दिंडोरी लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत तर वंचिताच्या मालतीताई थविल ढोमसे यांची उमेदवारी जाहीर. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांनी दिंडोरी तालुक्यातील लोकसभेची उमेदवारी मालतीताई थविल ढोमसे यांना जाहीर केली.
मी आता असं दोन शब्द सांगते की साहेबांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला आहे आणि शेतकऱ्यांचा विश्वास कधीच तुटून देणार नाही.
बर, याच्या अगोदर आपण कुठल्या एखाद्या राजकारणामध्ये किंवा गावच्या राजकारणामध्ये काही सामील होते?
नाही, सामील तर नव्हते मी इथून मागच्या राजकारणामध्ये, मी नवीनच आहे.
नवीनच आहे.
हो.
काय म्हणून तुम्ही आता ह्या खासदारकी पक्षाला तुम्ही हे करणार, लोकांच्या समोर काय म्हणून मागणार?
शेतकऱ्यांच्या अडचणी त्या मागणार आणि त्यांच्या पूर्ण करणार, शेतकऱ्यांसाठी लढणार मी.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लोकसभा 2024च्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे रणकंदन सुरू झालं होतं, इतर तुम्ही महायुतीकडे बघा किंवा महाविकास आघाडीकडे बघा, 3-3 4-4 पक्ष एकत्र येऊन स्वतःच्या सत्तेची सेटलमेंट करताना दिसत आहेत. परंतु सर्वसामान्य जनतेशी नाळ असणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि ही लोकसभेची जागा आणि ही मालतीताई थविल आणि ढोमसे यांची जी उमेदवारी आहे, त्या उमेदवारीच्या पाठीमागे एक गोष्ट आहे की मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा जो लढा उभा केला होता आणि त्या लढ्यामध्ये अनेक मोर्चे काढले, आंदोलनं काढले, परंतु मनोज जरांगे पाटलांच्या आणि सकल मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं महापाप इथल्या महायुतीनं केलं होतं. इथून पाठीमागं 40 वर्ष महाविकास आघाडीनं केलं होतं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एका पत्रकार परिषदेला उत्तर देताना जरांगे पाटील असं म्हटले होते की आता इथल्या मराठा बांधवांनी महाविकास आघाडीने आपल्या पदरात काही टाकलं नाहीये, त्यांनाही पाडायचं आहे, आणि महायुतीनेही आपल्या पदरात काहीच टाकलं नाहीये, त्यांना सुद्धा पाडायचं आहे. जर महायुतीलाही पाडायचं आहे, महाविकास आघाडीलाही पाडायचं आहे, तर मराठा समाजानं मतदान कोणाला द्यायचं? म्हणून तिसरा पर्याय मी या महाराष्ट्रामध्ये आणि दिंडोरी लोकसभेमध्ये उभा केलाय आणि तो पर्याय वंचित बहुजन आघाडीचा आहे. हा पर्याय इथली जनता स्वीकारेल, इथला शेतकरी स्वीकारेल, मराठा समाज स्वीकारेल आणि एकंदरीतच आज मालतीताई थविल यांच्या उमेदवारीनं दिंडोरी लोकसभेचा विजय फक्त गुलाल घेण्याचा बाकी ठेवलेला आहे. त्यांचा विजय आम्ही निश्चित मानतोय, एवढी तयारी आम्ही मतदारसंघामध्ये केलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो, विजय असो.
सर, तुमच्या पक्षाने काही नागरिकांनी जी मरगळ घेतली आहे त्याची तुम्ही कसं भर काढणार?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मरगळ अजिबात नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अर्धी फुटली आहेत, त्यांना पत्रकार प्रश्न विचारत नाहीत. शिवसेना अर्धी फुटली आहेत, त्यांना पत्रकार प्रश्न विचारत नाही. बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता कपाळाला कफन बांधून बाळासाहेबांच्या पाठीमागं कालही होता, आजही आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे. आमचा कार्यकर्ता कुठेही विकला जाणार नाही. आमच्या कार्यकर्त्याला सीडीची भीती नाही, सीबीआयची भीती नाही. आम्ही सक्षमपणे आंबेडकर या नावासाठी, बहुजनांच्या हितासाठी लढणारा पक्ष बाळासाहेबांचा आहे. त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांमध्ये मरगळ अजिबात येऊ शकत नाही.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.